नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपापल्या राशीनुसार कोणत्या रंगाचे पाकिट म्हणजेच वॉलेट किंवा पर्स वापरावे. तर आपल्या राशीनुसार कोणता रंग आपल्यासाठी शुभ आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्या शुभ रंगाचे पाकिट वापरल्यामुळे जे पैशासंदर्भात अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होते आणि पाकिट नेहमी भरलेले राहते. तर राशीनुसार ते शुभ रंग कोणते ते आपण आज जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन एकदा प्रेस जरूर करा. आणि आपण आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता यातील पहिली राशी बघूया, ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी नेहमी लाल रंगाचे पर्स पाकिट वापरणे हे शुभ मानले जाते. या रंगाचे पर्स पाकिट वापरल्याने मेष राशीच्या लोकांना कधीच धनाची कमतरता भासणार नाही. त्यानंतर पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी सफेद म्हणजेच पांढऱ्या रंगाचे पाकिट वापरणे फायदेशीर आहे. त्याशिवाय क्रीम कलरचे देखील तुम्ही वॉलेट वापरू शकता. असे केल्याने नेहमी तुमचे पाकिट हे पैशाने भरलेले राहील. आता पुढची राशी बघूया, मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी आपल्याजवळ हिरव्या रंगाचे पर्स पाकिट ठेवावे. हिरवा रंग हा मिथुन राशीच्या लोकांसाठी आनंदी आणि सुखी तसेच पैसे आकर्षित करण्याचे प्रतीक आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी आपल्याजवळ नेहमी सफेद किंवा क्रीम कलरचे पर्स किंवा वॉलेट वापरावे. यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येईल आणि धनाची कमतरता भासणार नाही. पुढील राशी बघूया, ती म्हणजे सिंह राशी. मंडळींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईबचं बटन दा प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला जे पण मी नवनवीन व्हिडिओ टाकणार त्याचं नोटिफिकेशन मिळणार आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला अजून नवनवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळते. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी तपकिरी म्हणजेच ब्राऊन रंगाचे पाकिट वापरावे. हा रंग या सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ आहे आणि या रंगाचे पाकिट वापरल्याने सिंह राशीच्या लोकांची वेगाने भरभराट होते. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाशी मिळते जुळते पाकिट वापरावे. या कलरचे पाकिट वापरल्याने तुमच्या आयुष्यात प्रगती होईल.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी पांढऱ्या किंवा क्रीम कलरचे पाकिट पर्स वापरावे. हा रंग तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रगतीचे रस्ते मोकळे करतो आणि धनाची कमतरता भासत नाही. पुढील राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल किंवा तपकिरी रंगाचे पर्स पाकिट वापरावे. हा रंग वृश्चिक राशीच्या लोकांसाठी लकी आहे. तसेच यामुळे तुमची प्रगती देखील लवकर होते. पुढील राशी बघूया, धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी आपल्याजवळ पिवळे किंवा लाल रंगाचे पाकिट वापरावे. या रंगाचे पाकिट हे धनुराशीच्या लोकांसाठी लाभदायक आहे आणि यामुळे धन आकर्षित होते. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी ग्रे किंवा काळ्या रंगाचे पाकिट पर्स आपल्याजवळ ठेवावे. यामुळे तुमची प्रगती तर होईलच, त्यासोबत धनाची कमतरता देखील ही दूर होईल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी निळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे वॉलेट वापरू शकतात. यामुळे तुमच्या धनासंबंधीच्या ज्या पण अडचणी असतील त्या दूर होतील आणि पैसा आकर्षित करण्यासाठी मदत होईल. आता बघूया मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या किंवा क्रीम कलरच्या रंगाचे पर्स पाकिट वापरावे. या रंगाचे पाकिट हे तुमच्यासाठी अतिशय लकी आहे आणि पैशांचा स्रोत यामुळे वाढणार आहे. तर अशा प्रकारे बारा राशींनुसार बारा राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे पाकिट, पर्स, वॉलेट वापरावे ते आज मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल दिसून येईल. आणि हे जे रंग सांगितलेले आहे ते तुमच्या राशीच्या लोकांसाठी अगदी शुभ असे रंग आहेत, तर तुम्ही नक्की याचा जरूर फायदा घ्यावा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवावे, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला आणि कमेंट करायला बिलकुल पण विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.